परिवर्तन न्यूज परिवर्तनाची नवी दिशा कॉलेजच्या आवारामध्ये कुठलाही धार्मिक कुठलाही धार्मिक कार्यारव ऐकून घ्यायकून घ्या पोलाइटली सगळ्या गोष्टी मुस्लिम असल शिख असल इसाई असेल कुणी असेल तुमच्या आर एस एस चा एजंडा काय गोबरा अजेंडा काय राम रामधा आदित्य तिकडे साईडला हो अजेंडा काय तुमचा धार्मिक करण्याचा अजेंडा आहे ना तुम्ही एकत्र यावं काही देश एकत्र यावं नाही त्या तुमच्या पॉलिसी ना सगळ्या सगळ्या तुम्ही ताबडतोब बंद करायच्या या कळलं का जर तुमच्याकडनं बंद होत नसेल तर दोन मिनिटांमध्ये तुमचं वातावरण दाखवतो लवकर उचल पी फोन केला उचाल तुम्हाला सांगू राहिलो पहिलेच हा सामाजिक केड निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये उचाल लवकर मी उचल ताबडतो समोर या रेकडा उचाले सांगतोय उचल उचाल। उचाल, उचल कुठलाही धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी होता कामा नाही दोन मिनिटात उचले उचाले चल उचल लवकर हे मित्रा उचाले का लवकर उचल लवकर काढा लवकर आहे ताबडतो काढा तुम्ही शिक्षण घेताना रे तुम्हाला कळत नाही काय गोष्टी चल काढ लवकर दोन मिनटात काढ गोडीने सांगू लोक किंवा लवकर का तुम्हाला जे काही बनवायचं असेल तुम्ही बाजूला करायचं आणि तिकडे बनवायचं शैक्षणिक संस्थांच्या आजूबाजूला काहीच करायचं नाही कला नका दानच तुम्हाला सांगितलं का सगळ्या गोष्टी या हा विद्यार्थी ना तुम्ही इकडे आहो तुम्ही इकडे या साहेबांना धार्मिक था। वातावरण खराब करण्याच्या हिशोबाने सगळे धार्मिक संघटना साहेब इथं आर एस एस ची नोंदणी करणं चालू आहे आणि विद्यार्थी बाहेर आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं जातं धर्माच्या नावावर सगळ्या गोष्टी करायच्या मला सांगा बुद्धिस्ट धर्म असेल हिंदू असेल मुस्लिम असेल शीख असेल जरी असेल त्याने शैक्षणिक संस्थांमध्ये मध्ये करला पाहिजे का हा हे बघा हे सगळ्या अशा पॉलिसी चालू आहे वातावरण खराब करायचंय का आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिपव मारण यांना भडव्याला सगळ्याला पकडून पी आय साहेबून बोलला फोन लावून फोन लावून लोकांना बोलवणं चालू यांच बन करून घे लांबून घे लांबून लांबून काय काय अडचण उचल एक मिनिटात एक मिनिटात उचल लावलं काल या धार्मिक गोष्टी करायच्या नाही पोलीस स्टेशनला तुम्ही कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी मिरगे साहेब या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्या घ्या समाज समाज कोणताही असू द्या समाज कुठलाही असो धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात हे काय करतात हे तरुण पोरांना पकडतात मग काय शिकवता तुम्ही तिथं काय काही देशा विषयाचा करायचंय ना आम्हाला पोलीस स्टेशनला जातो ते चला ना हॅलो ऐका शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहेत ना या तिथं ते कॅम्पिंग लावून या विद्यार्थ्यांना ते जॉईनिंग करण्यासाठी प्रोत्साहन मला एक सांगा साहेब धर्म कोणता असो धर्माचा विरोधच नाहीये काय नाही मला सांगा संग हा धर्माचा विषय नाही करून काय पोलिस स्टेशनला आलो विचार